नमस्कार मित्रांनो, आपण सातवीची एक अतिशय सुंदर अशी कविता काव्य वाचनासाठी पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे श्रावण मास. बालकवींची ही कविता अतिशय सुंदर, प्रत्येक शब्द निशब्द मनाला भावणारा आणि आपल्याला त्या श्रावणात घेऊन जाणारा असा आहे. त्यामुळे ही कविता मला खूपच आवडते. तिची निवड मी काव्यवाचनासाठी केलेली आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. क्षणात येते सरसर शिरवे, सना क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे. मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहाहा तो उघडे. झालास सूर्यास्त वाटतो सांज आहाहा तो उघडे. तरुशिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. तरुशिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा. उठती वरती जलदावरती अनंत संध्या राग पहा. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बला कमला उडता भासे कल्पसुमांची माळ चिते. बला कमला उडता भासे कल्पसुमांची माळ चिते. उतरुणी येती अवनीवरती ग्रहगोलीची की एकमते. उतरुणी येती अवनीवरती ग्रहगोलीची एकमते. फडफड करुनी भिजले आपले पंख पाखरे सावरती. फडफड करुनी भिजले आपले पंख पाखरे सावरती. सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळासह बागडती. सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निज बाळासह बागडती. खिल्लारेही चढती खिल्लारेही चरती राणी गोपही गाणी गात फिरे. खिल्लारेही चरती राणी गोपही गाणी गात फिरे. मंजुळ पावा गाय तयाचा श्रावण महिमा एकसुरे. मंजुळ पावा गाय तयाचा श्रावण महिमा एकसुरे. सुवर्ण चंपक फुलला. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला. पारिजातही बघता भामा रोषमणीचा मावळला. पारिजातही बघता भामा रोषमणीचा मावळला.
सुंदर परडी घेऊनी हाती, पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर परडी घेऊनी हाती, पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला, रम्य फुले पत्री खुडती. सुंदर बाला या फुलमाला, रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निघा निघती ललना, देवदर्शना निघती ललना, हर्ष माहिना हृदयात. वदनी त्यांच्या वाचुनी घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. वदनी त्यांच्या वाचुनी घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. अशी ही सुंदर कविता. धन्यवाद.